पुरंदर तालुक्यातील ग्रामीण भागात भाद्रपद बैलपोळा उत्साहात साजरा. पुरंदर तालुक्यातील खळद शिवरी परिसरामध्ये भाद्रपद बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. खरं तर शेतकरी वर्गाचा आवडता सण म्हणजे बैलपोळा. शेतकऱ्यांनी सकाळपासूनच बैलांना स्वच्छ पाण्याने धुवून शिंगांना सोनेरी रंग लावून गळ्यात घुंगरांच्या माळा, फुलांचा हार, अंगावर झुल टाकून बाशिंग व फुले बांधून गुलालाची मुक्त उधळण करत फटाक्याच्या आतषबाजीत संगीत वाद्य लावून संपूर्ण गावातून भव्य दिव्य अशी मिरवणूक काढत बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. घरी आल्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून तसेच महिलांच्या हस्ते औक्षण करून खळद आणि शिवरी परिसरात भाद्रपद बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. खरं तर ग्रामीण भागाचे झपाट्याने होणारे शहरीकरण, घटणाऱ्या शेती क्षेत्राबरोबरच पशुधनाची घटणारी संख्या आणि यांत्रिकीकरणामुळे बैलांची संख्या कमी होऊ लागली आहे. यामुळे अनेक गावामध्ये बैलाविनाच बैलपोळा साजरा करण्याची वेळही आलेली आहे. पुणे जिल्ह्यात बुधवारी बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. परंतु परिसरात घटणाऱ्या बैलजोड्यामुळे अवघ्या 15 ते 16 बैलजोड्यांचा पोळा साजरा करण्याची वेळ शेतकरी वर्गावर यावेळेस आली. पूर्वी सरासरी 500 ते 600 बैलजोड्यांचा पोळा साजरा होत असल्याचे आजही ज्येष्ठ शेतकरी सांगत आहेत. शेतातील मशागतीसाठी तसेच ओढकामासाठी बैलांची जागा ट्रॅक्टरने घेतली आहे. पूर्वी ज्यांच्याकडे जमीन त्यांच्याकडे बैलजोडी हे समीकरण ठरलेलं असायचं. शेतकरी एकत्र येऊन शेतीच्या मशागतीची कामे करत असत. त्याला पूर्वी सावड असंही म्हटलं जायचं. यामध्ये 2 बैलांची नांगर, 4 ते 6 बैलांचा नांगर यांचाही समावेश असायचा. मात्र शेताच्या वाटपामुळे कमी झालेलं क्षेत्र आणि यांत्रिकीकरणामुळे ट्रॅक्टरची संख्या वाढली. यामुळे आता बैलांची संख्या हळूहळू कमी होऊ लागली आहे. खळद आणि परिसरात आता केवळ 13 ते 14 बैलजोड्या शिल्लक राहिल्या असून दिवसेंदिवस शेतकऱ्याकडील पशुधन कमी होत चाललेलं आहे. यावेळेस दिगंबर कामथे, विजय खळदकर, रमेश कामथे, सोमनाथ कारबाने, कैलास कामथे, दशरथ खळदकर तर जवळ अर्जुन येथील भूषण साळुंके, खळद येथील दिनेश कामथे यांनी गावातून भव्य मिरवणूक काढत बैलपोळा सण उत्साहात साजरा केला. बैलगाडा शर्यतीमुळे संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारी शिवरी येथील हिंद केसरी व आमदार केसरी मोठा शंभू आणि छोटा शंभू यांची शिवरी गावातून भव्य दिव्य अशी डीजे लावून मिरवणूक काढण्यात आली.
तसेच आपले गाडा मालक ठाकूर शेठ लिंबोळीसाठी हातवर.
त्याला घेतलाय.
या आणि अशा अनेक माहितीसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण KP news या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.